Ramesh Punjaji Kekan, जोर पाटोदा, तालुका कोपरगाव.
गाव? ओके.
ओके, नमस्कार. आपण आता बाबांची शुगर चेक करणार आहोत आणि त्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो लोशन आहे ते लोशन त्यांच्या हाताला देणार आहे रब करण्यासाठी. आता आपण पहिलं त्यांची रिडिंग घेऊ. आता बघा, यांची पहिली जी शुगर आहे ती आहे 348. आता ही यांची पहिली रिडिंग आहे. त्याच्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो स्प्रे आपण त्यांच्या हाताला देणार आहे. त्यांना असं तीनदा रब करायचं आहे. ते बघा, आता आपण देतोय. आता आपण बाबांची शुगर चेक केली होती, ती पहिली 348 होती. आता परत एकदा ब्लड घेतोय आपण, परत एकदा त्यांची शुगर चेक करणार आहोत. आता पहिली यांची जी शुगर होती ती 348 होती, आता 321 आहे. म्हणजे यांच्या बॉडीला ते सपोर्ट.